माळशिरस तालुक्यात एक नवा अध्याय सुरू. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील व के के पाटील एकत्र. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील व के के पाटील यांच्यामुळे माळशिरस तालुक्यातील राजकारणाची घडी अजून मजबूत होणार. माळशिरस तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला. कधीही एकत्र न येणारे नेते मंडळी आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येत असून राष्ट्रवादीचे नेते, जनसेवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व कुस्तीगीर परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी के के पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली व डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी के के पाटील यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या सर्व गोष्टींमध्ये माळशिरस तालुक्याचे युवा नेते अनिल सरतापे या सर्व गोष्टी घडवून आणल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. माळशिरस तालुक्यामध्ये राजकारणामध्ये एक वेगळा अध्याय सुरू झालाय. माळशिरस तालुक्यातील सर्वांगीण विकास साधण्यासाठी तसेच सर्वसामान्य गोरगरिबांच्या अडीअडचणींमध्ये नेहमीप्रमाणे हेच नेते मंडळींनी सुखदुःखात सहभागी होत असतात. आज डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील व के के पाटील यांच्या मनोमिलनानं माळशिरस तालुक्यामध्ये राजकारणाची घडी अजून मजबूत होणार असल्याचं दिसून येत आहे. या प्रसंगी खंडकरी शेतकऱ्याचे नेते ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे, युवा नेते महेश इंगळे, मीनानाथ मगर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.